पुस्तकांमधले विचार इतके घेण्यासारखे आहेत की ते आपण संकलित करून त्याचं एक स्वतंत्र जर पुस्तक केलं तर ते वाचकांसाठी अधिक उपयुक्त ठरेल आणि विशेषतः तरुणांसाठी ते चांगलं राहील. तर आपण डॉक्युमेंटरीचंही प्रकाशन करत आहोत. त्यासाठी यश ग्रुपनी उभी केलेली सगळी टीम, हे सर्वजण या 3 महिन्यात माझा गोतावळा होऊन बसले. याच्यातल्या एकालाही डॉक्युमेंटरी बनवण्याचा अनुभव नव्हता, पण या सगळ्यांमध्ये एक वाक्यता होती, ती म्हणजे गडाख साहेबांबद्दल असलेली प्रचंड आत्मीयता आणि त्या आत्मीयतेच्या बळावरच मी ही टीम उभी करू शकलो आणि त्या ठिकाणी समाधानकारक काम डॉक्युमेंटरीचं मी त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो. आणि ज्या व्यक्तिमत्वाची ही डॉक्युमेंटरी आम्ही बनवत होतो, जो जीवनपट आम्ही बनवत होतो, त्या व्यक्तिमत्वासंबंधी आमचे एक इमोशन्स होते, भावना जोडलेल्या होत्या आणि ज्या तमाम जनतेसमोर आम्हाला हे ठेवायचं होतं त्या सर्वसामान्य जनतेची सुद्धा नाळ गडाख साहेबांच्या बरोबर जोडलेली असल्यामुळे ती एक मोठी जबाबदारी होती आणि त्या जबाबदारीचं भान ठेवून आम्ही हा एक प्रयत्न केलेला आहे. तो प्रयत्न आपल्याला निश्चित आवडेल. हा जीवनपट हा काय फक्त एकटा गडाख साहेबांचा जीवनपट नाही, त्या काळात त्या जुन्या पिढीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि श्रम, कष्ट, जिद्द, आत्मविश्वास कमवू पाहणाऱ्या तरुण पिढीला मार्गदर्शन मिळण्यासाठी ह्या डॉक्युमेंटरीची निर्मिती झालेली आहे असं मला या ठिकाणी वाटतं. ज्यावेळेस गडाख साहेबांनी अर्धविराम हे पुस्तक लिहिलं होतं, ते पुस्तक जेव्हा वाचलं त्यावरती मी साहेबांना पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रात मी माझ्या भावना व्यक्त केल्या. मी लिहिलं होतं की साहेब, पुस्तकामध्ये काय सगळ्या गोष्टी आल्या नाहीत, अफाट कर्तृत्व, क्षमता हे कुठंतरी लपून ठेवल्यासारखं वाटतं. समोर आलेले दुःख, संकट हे सांगायची राहून गेलीत, हे सगळे पीळ सुटायला पाहिजे होते, कारण त्या पिळात असलेल्या जखमा अजूनही धगधगत असतील. त्या भावनेत मी ते सगळं लिहिलं होतं. आज जेव्हा डॉक्युमेंटरी बनवायची वेळ आली त्यामुळे ह्या सगळ्या वेदना मी त्याच्यात मांडण्याचा विचार करू लागलो. त्या संबंधानं सर्व पुस्तकं, साहेबांच्या मुलाखती, सगळी भाषणं, वर्तमानपत्रातल्या बातम्या हे सगळं मी नव्यानं बघू लागलो आणि त्या बघत असताना मला एक प्रकर्षानं गोष्ट जाणवली की साहेबांनी त्यांच्या वेदनांचं रूपांतर हे जिद्दीमध्ये, नवनिर्मितीमध्ये करून टाकलेलं आहे. मला उपस्थित तरुणांना सांगावंसं वाटतं की आपण काम करत असतो ते प्रत्येकाचं वेगवेगळं क्षेत्र असतं, त्या प्रत्येकाला त्या क्षेत्रात झोकून देऊन काम करावंच लागतं.
पण काही तरुण ज्या चौकटीत काम करतो त्या चौकटीतच अडकून पडतात. त्या चौकटीच्या बाहेरही काही आयुष्य आहे, काही विश्व आहे, ते या जीवघेण्या स्पर्धेमध्ये विसरून जातात. आणि असे जे तरुण असतील की जे या चौकटीत अडकलेले आहेत, त्यातल्या एकाने जरी ही चौकट मोडण्याचा प्रयत्न केला तर ही डॉक्युमेंटरी यशस्वी झाली असं म्हणायला हरकत नाही. माझ्या नेवासा तालुक्यातील अनेक मित्र मला या ठिकाणी दिसतात, ते मला नेहमी म्हणत असतात की तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला गडाख साहेब खूप समजतात, तुम्हाला खूप कळतात. परंतु आज या ठिकाणी सांगावंसं वाटतं की डॉक्युमेंटरी बनवण्याच्या आधीचे गडाख साहेब आणि नंतरचे गडाख साहेब याच्यातला फरक मला त्यानंतर समजला. डॉक्युमेंटरी झाल्यानंतर 10%ही गडाख साहेब मला समजले नव्हते याची मला जाणीव झाली. अनाहूतपणे समोरचे प्रश्न आपल्याला कधीतरी आयुष्यात विचारतात की तुझ्याजवळ काय आहे, नाही समोरून आले तर आपण आपल्याच प्रश्नात अडकून पडतो का रे माझ्याजवळ काय, याच्याजवळ हे, त्याच्याजवळ ते, माझ्याजवळ हे नाही. तर नेहमी हा प्रश्न आपल्या मनात असला पाहिजे की मेरे पास मेरी माँ है, मेरे पास मेरा बाप है. एवढं जरी आपण आपल्या मनात ठेवलं तर जुन्या पिढीला आपण आयुष्यात कधी विसरू शकत नाही. आणि ह्या जुन्या पिढीची कृतज्ञता म्हणूनच हा.
सोनईला पुन्हा मोठ हाकली जाते. बैलांच्या गळ्यातल्या घंटांचा नाद ऐकू येतोय. कला, साहित्य, संगीत यांचे सूर उमटतायत. बहुआयामी यशवंतराव गडाख यांच्याविषयी सोनई गावाला वाटणारा अभिमान गावकऱ्यांनी अमृतवेस हे प्रवेशद्वार गावाच्या दर्शनी भागात उभारून गडाख साहेबांना अमृत महोत्सवानिमित्त भेट देऊ केलं. जुन्या काळाची नवी ओळख या अमृतवेसमुळे स्थापित होण्यास मदत झाली. एका परीनं कृषी परंपरेचा सन्मान याद्वारे घडून आला आणि सोनई गावाचं सांस्कृतिक वैभव म्हणून अमृतवेसचा राज्यभर लौकिक झाला. अमृतवेस या उपक्रमाचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते सोनई ग्रामस्थांनी उत्साहात साजरा केला.